मंत्री Manikrao Kokate नाशिक जिल्हा न्यायालयानं अटक वॉरंट जारी केलंय. त्यामुळे कोकाटेंना कुठल्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. Sadanika ghotala प्रकरणात कोकाटेंना कनिष्ठ न्यायालयानं सुनावलेली दोन वर्षांची शिक्षा जिल्हा न्यायालयानं कायम ठेवली होती. त्याविरोधात कोकाटेंनी नाशिक जिल्हा न्यायालयात अर्ज दाखल केला होता. या अर्जावर आज युक्तिवाद होऊन न्यायालयाने अटक वॉरंट जारी केलंय. हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी मोठा धक्का मानला जातोय. त्यामुळे आता अजित पवार Manikrao Kokate यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला सांगणार का, याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या.
मंत्री Manikrao Kokate यांच्या विरोधामध्ये अखेर अटक वॉरंट जारी झालेला आहे आणि या सगळ्या संदर्भामध्ये जे याचिकाकर्ते होते ॲडव्होकेट आशुतोष राठोड ते आता आपल्या सोबत आहे.
सरकारी वकिलांनी हे लक्षात आणून दिलं की कोकाटे साहेब कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांनी कॅबिनेट मीटिंग अटेंड केलेली आहे, सिन्नरच्या नगरपालिका रॅलीमध्ये ते आहेत, वेगवेगळ्या कार्यक्रमांना उपस्थिती लावत आहेत. त्यामुळे अचानक आजारी होणे आणि त्यात कोणतेही मेडिकल सर्टिफिकेट नसणे ही बाब कोर्टाने ग्राह्य धरली आणि कोकाटे साहेब आजारी आहेत ही लंगडी सबब मान्य केली नाही. कायद्यानुसार त्यांनी कालच हजर राहणं आवश्यक होतं, परंतु अटक टाळण्यासाठी ते हजर राहिले नाहीत. परंतु शेवटी कायदा हा कायदा असतो. आज कायद्याने आवश्यक ती प्रक्रिया पूर्ण केली. आता कोणत्याही क्षणी त्यांना अटक होणे क्रमप्राप्त आहे.
नेमकी पुढची प्रक्रिया काय असणार आहे?
काय नाही, पुढची प्रक्रिया त्यांना अटक होणे, त्यांची रवानगी कारागृहात होणे आणि त्यांनी राजीनामा देणे आणि आमदारकी रद्द होणे.
कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam T V, Nashik.